मित्रांनो, the vision of India या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी Dr. K P Chavan. आज आपल्याला काही इंडियन पॉलिटी या विषयामधलं काही महत्त्वाचे टॉपिक आहे, त्यावरती आपण आज डिस्कस करणार आहोत. तर त्याच्यामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो, की आता रिसेंटमध्ये असे न्यूज आले होते की जे काही आपले राष्ट्रपती आहे, राष्ट्रपतींनी आपले जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांना काही प्रश्न विचारलेले आहेत, त्या संदर्भात पण न्यूज आली होती. त्यानंतर आता एक न्यूज आली होती की जे तमिळनाडूचे जे मुख्यमंत्री आहे स्टॅलिन, त्यांनी तिथले राज्यपाल त्यांच्या कायद्यांना किंवा त्या अध्यादेशांना मंजुरी देत नाही किंवा जे काही जनहिताचे कायदे असतात, जनहिताचे जे काही योजना असतात त्यांना ते राज्यपाल मंजुरी देत नाही, अशा प्रकारचं केस मुख्य न्यायाधीशांच्या समोर आल्यामुळे या केसचा न्यायनिवाडा लावताना मुख्य न्यायाधीश भूषण गवई साहेब यांनी काही राज्यपाल संदर्भामध्ये किंवा राष्ट्रपती संदर्भामध्ये काही भाष्य केलेलं आहे की जे राज्यपाल किंवा राष्ट्रपती हे जे संविधानिक पद आहे हे लोकहितांच्या कामासाठी त्यांच्यावरती गदा आणू शकत नाही किंवा त्यांना नामंजुरी देणं, त्यांचा विटो पॉवर वापरून अशा प्रकारचं एखाद्या जनविधेयकाला संरक्षित करून रोखणं अशा प्रकारचं कामकाज राष्ट्रपती किंवा राज्यपाल करू शकत नाही, असं गवई साहेबांनी एक सेंटेन्स दिलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे की काही राज्यामध्ये जर बघितलं, काही राज्यामध्ये बीजेपीची सत्ता नाही. आता जर वरती जर बघितलं सरकारमध्ये बीजेपी आहे, तर काही राज्यामध्ये बीजेपीची सत्ता असल्यामुळे तिथले जे राज्यपाल आहे तर दुसऱ्या पक्षाच्या जे काही राज्य सरकार असतील त्या सरकारच्या काही योजनाच्या मंजुरी असतील किंवा एखादा अध्यादेश असेल त्यांना मंजुरी देताना प्रॉब्लेम येत आहे, असं ज्यावेळेस निदर्शनास आलं, त्यानुसार आपण जो टॉपिक निवडला आहे, जो काही कलम क्रमांक 13 आहे भारतीय संविधानामध्ये मूलभूत अधिकारामध्ये आणि जे काही कलम क्रमांक 368 आहे घटना दुरुस्ती विधेयक, कशा प्रकारचं घटना दुरुस्ती प्रक्रिया होत असते, या दोघांमध्ये म्हणजे न्यायपालिका विरुद्ध संसद किंवा विधिपालिका यामध्ये कोण वर्चस्व आहे, वर्चस्ववादाची लढाई इथे सुरू आहे, या वर्चस्ववादामध्ये कोण वरती असेल तर त्याबद्दलचं आपण हिस्ट्री आज जाणून घेऊया. महत्वाचं म्हणजे जे काही मूलभूत अधिकार आहे, कलम क्रमांक 3 जे आहे मूलभूत अधिकारामध्ये, तर मूलभूत अधिकाराला संरक्षण करण्याचा अधिकार हे न्यायपालिकेला आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं की हे मूलभूत अधिकार जे आहे त्याचा प्रेरणास्रोत काय आहे, तर जे महत्वाचं म्हणजे USA मध्ये अशी एक केस होती मार्बरी बनाम मॅडिसन. तर मॅडिसनच्या या केसमध्ये त्याच्यामधून जे आहे तिथली जी न्यायपालिका आहे त्यांनी मूलभूत अधिकाराला संरक्षण कसं देता येईल त्या प्रकारचा न्यायनिवाडा केला. त्याच्या हितानुसार म्हणजे त्या त्या केसनुसार आपल्या भारतीय संविधानामध्ये मूलभूत अधिकार, लोकांचे मूलभूत अधिकार कसे असले पाहिजे की पाठ क्रमांक संविधानामध्ये भाग क्रमांक 3 मध्ये कलम क्रमांक 12 ते 35 मध्ये देण्यात आलेले आहे. त्या मूलभूत अधिकाराला संरक्षण देण्याचं काम न्यायपालिका करत असते.
तर याच्यामध्ये जर कलम क्रमांक 13(1) मध्ये जर तुम्ही बघितलं की संविधान निर्मिती झाल्याच्या अगोदर जे मूलभूत अधिकारावरती मूलभूत अधिकार भंग करणारे किंवा त्याच्यावरती गदा आणणारे जे काही असे कायदे असतील तर ते कायदे बाद करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टला आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, कलम क्रमांक 2 नुसार एखादा विधेयक किंवा एखादा कायदा किंवा ऑर्डिनन्स किंवा एखादा विधेयक जर 368 नुसार किंवा कोणत्याही पद्धतीने जर ती दुरुस्ती होऊन आलेलं असेल आणि जर ते मूलभूत अधिकारावरती भंग करत असेल मूलभूत अधिकाराला किंवा त्या अधिकारावरती गदा आणत असेल तर असा कायदा बाद करण्याचा अधिकार मुख्य न्यायालयाला आहे. कोणाला? न्यायपालिकेला आहे. तर अशा प्रकारचं ऑर्डिनन्स किंवा कायदा किंवा एखादा विधेयक असेल किंवा नियम असेल तर याशा प्रकारचं संरक्षण करण्याचा अधिकार न्यायपालिकेला आहे. तर मूलभूत अधिकाराचं संरक्षण कोण करते? आपली न्यायपालिका करत असते. पण महत्वाचं म्हणजे संसद आणि विधिपालिकेचं काय काम आहे? संसद आणि विधिपालिका जे काही भारताच्या संविधानामध्ये भाग क्रमांक 4 मध्ये राज्याचे नीतिनिर्देशक तत्व देण्यात आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा लोकांना काही अधिकार देण्यात आले, पण ते इनडायरेक्ट अधिकार आहे. तर त्या अधिकारामध्ये तशा प्रकारचा अधिकार लोकांना तशा प्रकारचं आर्थिक विकास किंवा सामाजिक विकासातले जे काही अधिकार आहे त्या भाग क्रमांक 4 मध्ये दिलेला आहे राज्याच्या नीतिनिर्देशक तत्वामध्ये. तर तशा प्रकारचा एखादा विधेयक आर्थिक विकास घडवणारा किंवा सामाजिक विकास घडवणारा असा एखादा विधेयक किंवा एखादा कायदा बनवण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेला किंवा विधिपालिकेला आहे. मग अशा प्रकारचा कायदा बनवताना जर तो कायदा जर आर्टिकल 13ला जर भंग करत असेल, आर्टिकल 13 म्हणजे मूलभूत अधिकाराचा भंग करत असेल, तर तशा प्रकारचा कायदा हा पास होऊ शकते का किंवा हा कायदा बनू शकते का, या संदर्भात आपण डिटेल माहिती घेणार आहे. आतापर्यंत जे काही न्यायपालिकेचे न्यायनिवाडे आहे, कशा प्रकारचे केसेस आले न्यायालयामध्ये आणि न्यायालयाने कशा प्रकारचा त्याचा निकाल लावलेला आहे, या सगळ्या गोष्टीचा आपण त्याच्यामध्ये काय करणार आहोत, डिटेल अभ्यास करणार आहोत. मुख्य म्हणजे जे काही घटना संसद आणि विधिपालिका आहे, कलम क्रमांक 368 मध्ये काय ठेवण्यात आलेलं आहे की घटना दुरुस्ती करता येते. जर जे काही संविधान निर्माते होते आपले, जे संविधान सभा आहे, त्यांचं असं मत होतं की भारताचं संविधान एक तर कठोर पण असलं नाही पाहिजे आणि लवचिक पण नसलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे भारताचं संविधान कसं मध्यम स्वरूपात असलं पाहिजे की सामाजिक विकास जसं अशा प्रकारे ज्यावेळेस संविधान बनलं त्यावेळेसचे समस्या आणि आताच्या संविधानामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे की जशा जशा प्रकारचं भारताचा आर्थिक विकास होत जाईल किंवा सामाजिक विकास होत जाईल तशा प्रकारचं जो काही शासन असेल, जे विधिपालिका आहे, जे संसद आहे, तशा प्रकारचे लोकांचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी किंवा लोकांचा आर्थिक विकास करण्यासाठी किंवा सामाजिक विकास करण्यासाठी तशा प्रकारचे कायदे बनवता यायला पाहिजे. म्हणून भारताच्या संविधानामध्ये कलम क्रमांक 368 ठेवण्यात आलेला आहे. त्या प्रकारचं भारताच्या संसदेला किंवा विधिपालिकेला कुठलाही कायदा बनवण्याचा अधिकार आहे किंवा कुठल्याही कायद्यामध्ये संशोधन करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. आता ह्या जो काही आहे घटना दुरुस्ती विधेयक, हा जो काही कलम आहे याच्यामध्ये प्रेरणास्त्रोत काय आहे, तर हे जे आपण आहे हे विधेयक, हे जे काही घटना दुरुस्तीचं कलम आहे, आपण हे साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडाच्या संविधानामधून घेण्यात आलेलं आहे. आणि कलम क्रमांक 13 जे आहे ते USAच्या संविधानामधून, जे काही मार्बरी बनाम मेडिसन्स केस होती, त्या त्या केसच्या प्रेरणास्रोत म्हणून आपण हे कलम क्रमांक 13 जी आहे ती घेण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या पुढचं जो आहे याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे न्यायनिवाडे झाले त्याबद्दलचं डिटेल आपण बघितलं. त्यामुळे ह्या केसमध्ये पाच न्यायाधीशाचे खंडपीठ स्थापन झाले. त्यामध्ये भारताचे पहिले सरन्यायाधीश जे की एच. जे. कानिया होते, यांनी या विधेयकावरती न्यायनिवाडा करताना असे नमूद केले की जे विधेयक दुरुस्त आहे, जे संविधान विधेयक दुरुस्त आहे, हे कुठलाही कायदा होत नाहीये, तर हे विधेयक जे मूलभूत अधिकार आहे त्यांच्या अधीन येत नाहीये. तर संविधान दुरुस्ती हे कायदे कायदे होत नाही, तर संविधान दुरुस्तीमध्ये संसद किंवा विधिपालिका मूलभूत अधिकारामध्ये सुद्धा सुधारणा करू शकते किंवा अमेंडमेंट करू शकते, असे निर्णय दिले. तर या केसमध्ये संसद जी आहे, या केसमध्ये मित्र हो, संसद किंवा विधिपालिका.